लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या नवीन भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता काव्याला घरात जे काही चाललेलं असतं त्याचा राग आलेला असतो आणि म्हणून ती माहेरी तडकाफडकी निघून आलेली असते. का तर तिला आता बाबांना जीवाचं आणि तिच्या नात्याचं सत्य सांगायचं असतं. हां, खरं तर हेच सगळं सांगण्यासाठी ती आलेली असते आणि आईलासुद्धा असंच वाटत असतं की काव्याने आता तिच्या मनातलं सगळं काही सांगावं. खरं तर आईच सांगणार असते, पण नेमकी काव्या तिथे आल्यामुळे आता आईचं काम देखील सोपं झालेलं असतं. बाबा आता काव्याला विचारत असतात की काव्या, तू अचानक इथे कशी काय आली? घरात तर तू सगळ्यांना सांगून आली आहेस ना? त्यावर काव्या आता बाबांवर चिडते आणि म्हणते की तुम्ही सारखा प्रश्न तोच का विचारताय? मी घरात सांगून आलेली आहे की मी इथे आली आहे आणि त्यानंतर मला तुमच्याशी बोलायचं आहे असं देखील ती म्हणते. त्यावर आई काव्याला प्रोत्साहन देत म्हणते की तुला जे काही आहे ते बोलून टाक, तुझ्या मनात इतके दिवस जे काही साठले ते बोल. खरं तर आता जे काही झालेलं आहे त्याला आई स्वतःला अपराधी समजत असते आणि म्हणूनच तिला काव्याच्या बाबतीत होणारा त्रास हा जाणवत असतो आणि म्हणूनच ती आता काव्याला म्हणत असते की तुझ्या मनात जे काही आहे ते बोलून टाक. आता काव्या जेव्हा बाबांना जीवा आणि तिच्या नात्याचं सत्य सांगेल तेव्हा मालिका कोणत्या नवीन वळणावर येऊन पोहोचेल हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.